GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. 31 मार्च रोजी आर्थिक वर्ष संपते आणि 1 एप्रिलपासून अनेक नवीन नियम लागू होत आहेत. या पार्श्वभूमीवर हे बदलते नियम आपल्याला कसे फायदेशीर होणार आहेत किंवा त्याचा कोणता तोटा आपल्याला होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना नेहमीप्रमाणे एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, मार्च महिना संपणार आहे आणि त्यासोबतच यंदाचं आर्थिक वर्षही संपणार असून काही दिवसांनी 1 एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होणार आहे. आणि या पार्श्वभूमीवर फास्टॅग पर्सनल फायनान्स, NPS प्रणाली, गुंतवणूक योजना आणि इतर पैशाशी संबंधित अनेक बदल 1 एप्रिलपासून लागू होणार आहेत आणि या बदलांचा थेट परिणाम आपल्या खिशावर होणार आहे. 1 एप्रिलपासून होणारे बदल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. फास्टॅगचा नवा नियम. सर्वप्रथम फास्टॅगबद्दल आपण माहिती घेणार आहोत. जर तुम्ही तुमच्या कारच्या फास्टॅगचं KYC बँकेकडून अपडेट केलं नसेल तर तुम्हाला 1 एप्रिलपासून समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. जर तुम्ही तुमचे फास्टॅग KYC केले नसेल तर ते आजच करून घ्या, कारण 31 मार्चनंतर बँक KYCशिवाय फास्टॅग निष्क्रिय करतील किंवा ते ब्लॅकलिस्टमध्ये टाकतील. यानंतर फास्टॅगमध्ये शिल्लक असूनही पेमेंट केलं जाणार नाही, तुम्हाला टोलवर दुप्पट टोल टॅक्स भरावा लागेल. याच्यानंतर NPS प्रणालीमध्ये बदलसुद्धा केला जाणार आहे. नवीन आर्थिक वर्षात NPS म्हणजेच राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये बदल होणार आहे. एप्रिल महिन्यापासून पेन्शन फंड रेग्युलेटर म्हणजेच PFRDAनं नॅशनल पेन्शन सिस्टमच्या सध्याच्या लॉग इन प्रक्रियेमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नवीन नियम 1 एप्रिल 2024पासून लागू होणार आहेत. नवीन नियमानुसार NPSच्या खात्यात लॉग इन करण्यासाठी 2 पडताळणी म्हणजेच 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन आवश्यक असणार आहे. NPS सदस्यांना आधार पडताळणी आणि मोबाईलवर प्राप्त OTPद्वारे लॉग इन करावे लागणार आहे. NPS प्रणाली अधिक सुरक्षित करण्यासाठी हे केलं गेलेलं आहे. आधारशी पॅन लिंक करण्याची अंतिम मुदत जी आहे ती अनेक वेळा वाढवण्यात आलेली आहे. पॅन कार्ड आधार कार्डशिवाय लिंक करण्याची अंतिम तारीख 31 मार्च 2024 आहे. यानंतर जर कोणीही नियमाचं पालन केलं नाही तर त्याला आधारशी पॅन लिंक केलं नाही तर त्यांचा पॅन क्रमांक रद्द केला जाऊ शकतो. पॅन कार्ड रद्द करणं म्हणजेच तुम्ही बँक खाते उघडू शकणार नाही किंवा कोणतेही मोठे व्यवहार करू शकणार नाही. पॅन सक्रिय करण्यासाठी उशिरा लेट पेमेंट म्हणून तुम्हाला 1000 रुपये दंड देखील भरावे लागणार आहे. यानंतर EPFOच्या नियमामध्ये बदल होणार आहे. नवीन आर्थिक वर्षात EPFOमध्ये मोठा बदल होणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना 1 एप्रिलपासून नवीन नियम लागू करणार आहे. नवीन नियमानुसार तुम्ही नोकरी बदलली तरी तुमचा जुना PF auto मोडमध्ये ट्रान्सफर होणार आहे. म्हणजेच नोकरी बदलताना तुम्हाला PFची रक्कम हस्तांतरित करण्याची विनंती करण्याची गरज असणार नाही. आतापर्यंत युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजेच UAN असूनही तुम्हाला PF रकमेच्या हस्तांतरणासाठी विनंती करावी लागेल. नवीन आर्थिक वर्षासाठी हा त्रास जो आहे तो नवीन आर्थिक वर्षापासून संपणार आहे. SBI credit card जर आपल्याकडे असेल तर ही बातमी SBI card धारकांसाठी आहे. SBI 1 April 2024पासून क्रेडिट कार्ड नियमामध्ये अनेक मोठे बदल करणार आहे. तुम्ही 1 एप्रिलपासून भाडं भरल्यास तुम्हाला कोणताही रिवॉर्ड पॉईंट दिला जाणार नाही. हा नियम काही क्रेडिट कार्डवर 1 एप्रिलपासून लागू होईल आणि काही क्रेडिट कार्डवर हा नियम 15 एप्रिलपासून लागू होणार आहे. तर अशा पद्धतीनं 1 एप्रिल 2024पासून हे नवीन नियम आपल्याला फेस करावे लागणार आहेत. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंच्यासाठी, महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, कर्मचारी पेन्शनधारकांच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.